बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तपोवनचा मान, तपोवनचा मान.
तपोवनचा मान, तपोवनचा मान. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तपोवन वाचवा, तपोवन वाचवा.
सर्वांना जय श्रीराम. ही तपोवन अशी ऐतिहासिक भूमी नाशिक शहरातील पंचवटीतील इथे हजारो वर्षापासून सिंहस्थ कुंभमेळा भरत आलेला आहे. याच ठिकाणावरून प्रभू श्रीरामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन होऊन इथं तप केलेलं आहे, वास्तव्य केलेलं आहे. प्रभू श्रीरामचंद्र, सीतामाई आणि श्री, श्री लक्ष्मण ज्यावेळेस वनवासात निघाले त्यावेळेस त्या इथं थांबलेले होते. याच ठिकाणावरून शूर्पणखेचं नाक कापलं गेलेलं आहे, यामुळे नाशिक हे नाव पडलेलं आहे. तसेच रावणानं कूटनीती करून ज्या पद्धतीनं सीतामाईला इथून श्रीलंकेत घेऊन गेले आणि त्यानंतर सीतामाईला परत आणणे, रावणाचा पराभव करणे यासाठी प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा लंकेकडे निघाले त्यावेळेस त्यांना त्यांच्या या लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण वानर सेना सहभागी झाली होती. मग श्री बजरंगबली असतील, सुग्रीव असेल, जामुंदर असेल, असे अनेक वानर सेनेतले त्यावेळेचे होते, ते सर्व या लढाईमध्ये सहभागी झाले. नवे नवे तर त्यांनी समुद्र पार करून जाण्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस ती ह्या गो विमानं वगैरे ह्या गोष्टी नव्हत्या त्यावेळेस याच वानर सेनेनं राम, लक्ष्मण आणि सर्व सैन्य यांना जाण्यासाठी त्यांनी रामसेतू तयार केला आणि त्याच पुढे जाऊन त्यांनी या रावणाचा पराभव केला. त्या रावणाचा जो अहंकार होता तो नष्ट करून, पराभव करून सीतामाईला त्यांनी मान सन्मानाने परत परत आणले. त्याच पद्धतीनं आजचं हे अहंकारी सरकार, भाजपचंच सरकार, जे श्रीरामांचं नाव घेऊन या सत्तेवर आलं, केंद्रात आलं, राज्यात आलं, नाशिकमध्ये सत्ता भोगली आणि तेच सरकार आज या तपोवनातील ऐतिहासिक अशा छोट्याशा उरलेल्या, जिथं कुठं दंडकारण्य होतं त्या ठिकाणी उरलेल्या चोपन्न एकरच्या परिसरामध्ये सर्व झाडं कापून इथं MICE, exhibition centre, beer bar, दारूचे काय ते हॉटेल हे चालू करणार. आमची पुढच्या पिढीला प्रभू श्रीरामचंद्राचं महत्त्व कळणार नाही, त्यांची आठवण राहणार नाही, त्यांचं नाव मिटवण्याचं काम हेच भाजपचं सरकार आज सुडाना पेटून करतायत. खरं तर ही त्यांच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे.
म- मी तुम्हाला सांगतो, जर कधी काळी या अनेक वर्षानुवर्षे इंग्रज काळापासून हा सिंहस्थ कुंभमेळा होतोय, काँग्रेसचं सरकार होतं अनेक वर्षापासून, त्यांच्या काळात झाला आणि आज भाजपचं ते म्हणतात आम्ही कुंभमेळा भरतोय, तर त्यांचा हा याच्यातला काही सहभाग नाही. हा जनतेच्या पैशातून तुम्ही सगळं करणार आहात. जर हीच गोष्ट भाजपच्या काँग्रेसच्या सरकारनं जर केली असती, त्यांनी निर्णय घेतला असता, तर आज हे देवेंद्र फडणवीस, गिरीशभाऊ महाजन यांनी अख्ख्या महाराष्ट्रात आकांड तांडव केलं असतं. आणि आज हे दोघं एवढं नीच पाप करतायत आणि कोणाला धरून, त्या महिला अधिकाऱ्यांना हाताशी धरून एवढं मोठं कूटनीती करून नीच पाप करतायत. त्याचप्रमाणे आज जो नाशिकमध्ये महिनाभरापासून जो लढा चालू झालेला आहे, या लढ्यामध्ये नाशिक शहरातील सर्व नागरिक, पर्यावरणप्रेमी, महिला भगिनी, पूर्ण महाराष्ट्रातून नागरिक सहभागी होत आहेत, चळवळ चालली आहे. आणि आज आपल्या नाशिक शहर आणि जिल्ह्यातले सर्व दिव्यांग बांधव आज या लढ्यात चळवळीचा सहभाग घेण्यासाठी, ही झाडं वाचवण्यासाठी, तपोवन वाचवण्यासाठी, आपला ऑक्सिजन वाचवण्यासाठी, नाशिकची शान वाचवण्यासाठी सर्व इथं एकत्रित होऊन या लढ्यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे, योगदान दिलेलं आहे. आता आज जर सरकारनं दोन दिवसात या निर्णय जर रद्द नाही केला, म्हणजे झाडे तोडण्याचा निर्णय रद्द करणे आणि जे माईसचं हब एक्झिबिशन सेंटर होणार आहे त्याला स्थगिती देऊन ते दुसरीकडे करणे, ही आमची नाशिककरांची मुख्य मागणी आहे. जर ही स त्यांनी रद्द नाही केली तर येत्या सोमवार मंगळवारी आम्ही हे सर्व दिव्यांग बांधव आणि नागरिक पर्यावरणप्रेमी राजीव गांधी भवनमध्ये घुसणार म्हणजे घुसणारच. आणि जर इथं नाही झालं तर मुंबई मंत्रालय आमच्यासाठी एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही, हे सरकारनं समजून घ्यावं. धन्यवाद.